त्वचेच्या स्वयंप्रतिकार आजारांवरील इलाजासाठी मदत करणाऱ्या ऑटोइम्युन ब्लिस्टरिंग डिसीज फाउंडेशनच्या अर्थात ए I D B एफच्या वतीने थोर समाजसेवक डॉक्टर मंदाकिनी व डॉक्टर प्रकाश आमटे यांना गोंदण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार येत्या बुधवारी म्हणजे दोन तारखेला संध्याकाळी साडेसहा वाजता डेक्कन क्लब हाऊस येथे देण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अशोककुमार सुरतवाला यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी फाउंडेशनचे विश्वस्त डॉक्टर शरद मुतालिक, अनिरुद्ध बंबावाले, जयंत हेमाडे आदी उपस्थित होते. त्वचेच्या रोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी या पुरस्काराचे व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले,
ऑटो इम्युन ब्लिस्टरिंग डिसीज नावाचा जो त्वचारोग आहे त्याच्यात दोन रोग येतात, एक पेम्फिगस आणि पेम्फिगॉइड. बऱ्याच जणांना याची कल्पना नसते की हा रोग झाल्यावर त्या रुग्णाला आणि त्याच्या नातेवाईकांना काय काय आणि काय किती किती सहन करावं लागतं. याच्यामध्ये भाजल्यासारखे फोड येतात पाण्याने भरलेले आणि ते फुटले की अंगभर जखमा होतात, तशाच जखमा तोंडामध्ये, नाकामध्येही होतात आणि पेशंटची असह्य अशी असहाय्य अशी अवस्था होते. पूर्वी याला फारसे इलाज नव्हते, आता त्याला रामबाण इलाज बायोलॉजिक्सच्या स्वरूपात मिळालेले आहेत. पण ही औषधं आहेत ती सामान्याच्या आवाक्याबाहेरची आहेत. तर अशा रुग्णांना मदत व्हावी म्हणून अशोकभाई सुरतवाला यांच्या पुढाकाराने आणि आमच्या बाकीच्या विश्वस्तांच्या सहाय्याने आम्ही एक पेशंटसाठी किंवा पेशंट सपोर्ट ग्रुप किंवा रुग्ण मदत गट तयार केला. त्याला आता तीन वर्ष झाली आणि आम्ही ज्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या अशा रुग्णांसाठी आम्ही या मदत गटाद्वारे मदत करतो. रुग्ण एकमेकांना काउन्सेलिंग करतात किंवा हे त्यांना जी अनुभव आले, जे बरे झालेले रुग्ण आहेत त्यातले काही डॉक्टर्स देखील आहेत, ते या रुग्णांचं काउन्सेलिंग करून त्यांना दिलासा देतात, धीर देतात आणि अशा रीतीने ह्या भयानक रोगातनं लोकांना वेदनामुक्त आणि रोगमुक्त कसं करायचं हा आमचा मुख्य उद्देश आहे.
वर्षी डॉक्टर प्रकाश आमटे आणि मिसेस मंदाकिनी आमटे यांना देणार आहोत. हा डॉक्टर माधव गाडगीळ यांच्या हस्ते हा सन्मान त्यांना देण्यात येणार आहे. हा कार्यक्रम डेक्कन जिमखाना क्लबला बुधवारी दोन एप्रिल रोजी संध्याकाळी सहा साडेसहाला आहे आणि ही एक सुरुवात आहे. या कार्यक्रमातून आम्हाला जे या क्षेत्रात ज्यांनी आधी काम केलेलं आहे त्यांना आम्ही सन्मानित करतो आहे आणि मुख्य उद्देश असा आहे की समाजातले जे घटक आहेत, जे आर्थिकदृष्ट्या या संस्थेला किंवा या रोगाच्या दृष्टीने जे काही लोक कार्यरत आहेत त्यांना मदत करू शकतील अशा लोकांना पण आम्ही निमंत्रित केलेलं आहे. काही पेशंट्स पण येणार आहेत आणि काही डॉक्टर्स आपला या विषयाबद्दलचा अनुभव शेअर करणार आहेत आणि पेशंटबद्दलचं पण कसा त्यांनी रिस्पॉन्ड केलेला आहे औषधांना त्याच्याबद्दलचा अनुभव पण शेअर करणार आहेत.